काल दिनांक 3 मे रोजी सकाळी 11 वाजता खोपोली शहर काँग्रेस कमिटीची आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीस मुंबईचे माजी उपमहापौर तथा कोकण विभाग निरीक्षक व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री राजेश शर्मा यांच्यासह प्रदेश सरचिटणीस श्री मिलिंद पाडगावकर तथा मच्छीमार संघटना अध्यक्ष श्री मकरंदम नाकवा, ज्येष्ठ काँग्रेस नेत्या तथा कोकण प्रदेश प्रभारी राणी अग्रवाल तथा इंटक अध्यक्ष कीर्ती पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. खोपोली शहरामध्ये काँग्रेसचे मतदान व काँग्रेसचे मतदार हे मोठ्या संख्येने निश्चितपणानं आहेत, परंतु काँग्रेसचे किती मतदार आहेत हे जाणून घेण्यासाठी काँग्रेसला स्वबळावरती येत्या निवडणुका म्हणजेच नगर प्रशासनाच्या निवडणुका लढाव्या लागतील, अशी इच्छा खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष श्री रिचर्ड जॉन यांनी या आढावा बैठकीमध्ये व्यक्त केली. या गोष्टीला प्रतिउत्तर देत राजेश शर्मा असं म्हणाले की खोपोली शहरामधनं काँग्रेसने स्वबळावरती निवडणूक निश्चितपणानं लढावी, परंतु निवडणूक लढवण्यासाठी दुसऱ्या फळीचे इच्छुक कार्यकर्ते असले पाहिजेत. त्या दुसऱ्या फळीच्या कार्यकर्त्यांमध्ये निवडणूक लढवण्याचा जोम देखील असला पाहिजे. यासाठी खोपोली शहर काँग्रेस कमिटीने दुसऱ्या फळीचे कार्यकर्ते शोधण्याचा प्रयत्न करावा व खोपोली शहरामध्ये काँग्रेसला कसे वाढवता येईल याच्याकडे भर द्यावा. काँग्रेसमध्ये युवकांची संख्या वाढवायची असेल तर काँग्रेसच्या फादर बॉडीवरती युवकांचं असणं आवश्यक आहे, अशी इच्छा देखील सागर जाधव यांनी या आढावा बैठकीमध्ये व्यक्त केली. या आढावा बैठकीमध्ये बोलताना काँग्रेसच्या खोपोली शहर महिला अध्यक्षा रेखा जाधव यांनी आपले प्रश्न मांडत त्या म्हणाल्या की महाराष्ट्र शासनाकडनं बचत गटाच्या महिलांना अनेक योजनांचा लाभ मिळत आहे, परंतु तो फक्त काहीच बचत गटाच्या महिलांना मिळत आहे. याच्यामध्ये खेळलं जाणारं राजकारण याला बाजूला सारून सर्वच बचत गटाच्या महिलांना योग्य त्या महाराष्ट्र सरकारद्वारे संचालित योजना मिळावी, असं त्या म्हणाल्या. या आढावा बैठकीला खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी तसेच जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर अनेक ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती होती.